उझबेकिस्तान फिरून झाल्यानंतर मी ठरवलं, चला शेजारच्या देशात म्हणजेच ताजिकिस्तानमध्ये जमीन मार्गे प्रवास करूया. कारण विमानाने जाणं सोपं असतं, पण जमिनी मार्गे बॉर्डर क्रॉस करणं म्हणजे खरी ट्रॅव्हल स्टोरी तयार होते. मित्रांनो, काही कारणास्तव मध्य आशियाच्या प्रवासादरम्यान मला मराठीमध्ये व्हिडिओ बनवणं शक्य नाही झालं, सो त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. एका देशातून दुसऱ्या देशात जमिनी मार्गे प्रवास करताना मला नेमक्या काय काय समस्या आल्या, प्रवास किती सोपा वा किती कठीण होता, बॉर्डरवरती नेमकं काय घडलं, इमिग्रेशन करताना काय अनुभव आला, करन्सी एक्सचेंजचा काय सीन आहे आणि ताजिकिस्तानमध्ये पाऊल टाकताच मला असा काय अनुभव आला की जो मला अजिबातच अपेक्षित नव्हता. अशा अनेक गोष्टींचा ओहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा फक्त ट्रॅव्हल व्लॉग नाही, तर हा आहे एका मराठी प्रवाशाला आलेला खराखुरा अनुभव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ताजिकिस्तानचा पहिलाच दिवस माझ्यासाठी आयुष्यभर लक्षात राहणारा होता. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. राम राम मंडळी, उझबेकिस्तान सिरीजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. आज आपण इथून निघणार आहोत एका नवीन देशात, म्हणजेच उझबेकिस्तानची नेबरिंग कंट्री ताजिकिस्तानकडे. हे माझं हॉस्टेल होतं, टॉप चेन हॉस्टेल. हॉस्टेल छान होतं, तयारी झाली आहे आणि आता इथून निघूया टॅक्सी स्टँडकडे आणि तिथून आपल्याला टॅक्सी घेऊन जावं लागणार आहे ताजिकिस्तानमधील बॉर्डर टाउन खुजन येथे. खुजनवरून आपल्याला दुसरी बस किंवा टॅक्सी घेऊन परत जावं लागणार आहे ताजिकिस्तानची राजधानी असलेल्या दुशांबेला. बस स्टँडवरती पोहोचलो, पण एकही बस अवेलेबल नव्हती. सो मला बॉर्डरपर्यंत जाण्यासाठी टॅक्सी बुक करावी लागली. टॅक्सीतील काही सहप्रवासी कॅमेरा समोर येण्यास अजिबातच कम्फर्टेबल नव्हते, सो मला प्रॉपर व्हिडिओ नाही बनवता आला.
हेलो। <laughs> तो ये हमारे ड्राइवर साहब है और अभी जा रहे हैं यार यहाँ से खुजंद के लिए. ट्रैफिक काफ़ी है बीच में, लगभग तीन घंटे लगने वाले हैं. एक सौ तैंतालीस किलोमीटर अभी भी दिखा रहा है, दो घंटे पचास मिनट हमें लगने वाले हैं यहाँ से वहाँ तक जाने के लिए. तो देखेंगे कैसा होता है सफ़र. हालांकि कैमरे के सामने अभी मैं आ नहीं सकता, तो जैसे मैं उतरता हूँ नीचे तो फिर आपसे बात करता हूँ.
पूर्ण प्रवासादरम्यान खूप जास्त पाऊस होता. जवळपास तीन तासाच्या प्रवासानंतर मी फायनली पोहोचलो उझबेकिस्तान ताजिकिस्तानच्या बॉर्डरला. एक दहा मिनिटामध्ये माझं इमिग्रेशन झालं होतं. उझबेकिस्तानच्या साईडला तर जास्त काही विचारलं नाही, फक्त रजिस्ट्रेशन बद्दल विचारलं की रजिस्ट्रेशन आहे की नाही. सो रिसेंट रजिस्ट्रेशनची रिसीट दाखवली आणि उझबेकिस्तानमधून एक्झिट झालो. ताजिकिस्तान साईडला तर काहीच विचारलं नाही, इव्हन त्यांनी माझा ई विजा सुद्धा बघितला नाही. डायरेक्ट एंट्रीचा स्टॅम्प मारला आणि welcome to Tajikistan. So border crossing आणि इमिग्रेशनचा एक्सपिरियन्स तर स्मूथ होता. आता इथून पहिले जावं लागणार होतं खुजनला आणि तिथून परत एक नवीन टॅक्सी घेऊन पोहोचायचं होतं दुशांबेला. फायनली खुजनपर्यंत जायला टॅक्सी भेटली आणि बॉर्डर पासून जवळपास सत्तर किलोमीटरचा प्रवास असणार होता आणि या प्रवासासाठी मी पे केले होते पन्नास सोमोनी. ताजिकिस्तानच्या करन्सीला म्हणतात ताजिकी सोमोनी. सो भारतीय रुपयांमध्ये मला लागले अप्रॉक्स तीनशे ऐंशी रुपये. ताजिकिस्तानमध्ये पाच ते दहा किलोमीटर आत येताच आजूबाजूचा पूर्ण लँडस्केपच चेंज झाला होता. ना झाडं होती, ना डोंगर होते, ना माती होती. दूरपर्यंत पसरलेली फक्त खडकाळ अशी ओसाड जमीन दिसत होती.
एक तासाभराच्या प्रवासानंतर मी फायनली पोहोचलो तजिकिस्तानचं पहिलं बॉर्डर टाउन खुजनला. छोटंसं गाव होतं आणि इथून आता ही टॅक्सी घेऊन आपण जाणार आहोत दुशांबेला. या प्रवासासाठी मी पे केले होते एकशे पन्नास सोमोनी, म्हणजेच आपल्या भारतीय रुपयांमध्ये जवळपास अकराशे चाळीस रुपये. इथे पोहोचताच मी शंभर डॉलर एक्सचेंज केले आणि त्या बदल्यात मला मिळाले अकराशे नव्वद सोमोनी. निघत निघत संध्याकाळ झाली आणि मी रात्री अडीच वाजता पोहोचलो दुशांबेला.
The next day.
सुप्रभात मित्रांनो, मी आता आहे दुशांबे तजिकिस्तानमध्ये. सकाळचे आठ वाजलेत आणि सध्याचं टेम्परेचर आहे सात डिग्री सेल्सिअस. चला बघूया दुशांबेची व्हाईब कशी आहे ती. टॅक्सीने एका ठिकाणी उतरवलंय. इथे यांडेक्स वगैरे काहीच चालत नाही. इथे डायरेक्ट हात दाखवा आणि टॅक्सी थांबवा, असा काही सीन आहे. ढगाळ वातावरण होतं. मी सिम कार्डच्या शोधात होतो, कारण विदाऊट सिम कार्ड आणि इंटरनेट शहरात फिरणं थोडं कठीण होऊन जातं. एक छोटं शॉप दिसलं, तिथून एक सिम कार्ड घेतलं.
भाई यार फाइनली मैंने सिम कार्ड खरीद लिया और लगभग अस्सी सोमानी की सिम कार्ड थी. एक काम करते हैं, पहले रोड क्रॉस कर लेते हैं, फिर आपसे बात करता हूँ. हेलो.
तर फायनली सिम कार्ड घेतलं. ऐंशी सोमोनीचं सिम कार्ड भेटलंय, जे होतात भारतीय रुपयांमध्ये जवळपास सहाशे नऊ रुपये. माहित नव्हतं मी कुठल्या भागात फिरत होतो, पण एरिया मस्त होता. मोठासा पार्क होता. ख्रिसमसची तयारी चालू होती. हे होतं इंडिपेंडन्स पार्क. सकाळ सकाळची वेळ होती, सो गर्दी अजिबातच नव्हती. मध्य आशिया आणि साऊथ ईस्ट आशियामध्ये जवळपास सगळ्याच देशात शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असे मोठे मोठे पार्क्स तुम्हाला बघायला मिळतील. हा, तर तुम्हाला आता सांगतो तजिकिस्तानमध्ये एंट्री करताच मला नेमका काय बॅड एक्सपिरियन्स आला तो. बॉर्डर पासून खुजनपर्यंत मी ज्या टॅक्सीत आलो तो टॅक्सी ड्रायव्हर चांगला होता. त्याने मला खुजनला सोडताना सांगितलं की खुजनवरून दुशांबेपर्यंत जायला अप्रॉक्स एकशे पन्नास सोमोनी चार्ज करतात, तर त्यापेक्षा जास्त तुम्हाला पे नाही करायचे. सो मी खुजनवरून एक दुसरी टॅक्सी घेतली आणि त्या टॅक्सी ड्रायव्हरला माझ्या हॉस्टेलचा ऍड्रेस दाखवला. त्याला सांगितलं की मला या ठिकाणी जायचंय, तर मला इथे ड्रॉप करावं लागेल. एकशे पन्नास सोमोनीमध्ये तो तयार झाला आणि आम्ही निघालो दुशांबेच्या दिशेने. मध्यरात्री दुशांबेला पोहोचल्यावरती भाऊ डायरेक्ट दोनशे सोमोनी मागायला लागला. मी त्याला बऱ्याच सांगण्याचा समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याला समजत नव्हतं की त्याला समजूनच घ्यायचं नव्हतं, देवालाच माहित. त्याला माहित होतं की मला तजिक किंवा रशियन भाषा इतकी येत नाही, तरी पण तो खूप जास्त रूडली आर्ग्यू करत होता. जवळपास साडेपाच तासाच्या प्रवासानंतर मी ऑलरेडी वैतागलो होतो. तो म्हटलं यार आता मध्यरात्री कुठे डोकं लावा याच्यासोबत. सो म्हटलं जाऊ दे, देऊन टाकू. माझ्याकडे त्यावेळी सिम कार्ड पण नव्हतं ना इंटरनेट होतं, सो मी ट्रान्सलेटर पण वापरू शकत नव्हतो. त्यामुळे अजून जास्त डोकं न लावता शेवटी मी त्याला दोनशे सोमोनी देऊन टाकले. त्यात त्याने मला हॉस्टेलला पण नाही सोडलं. त्याने शहराच्या मध्येच मला कुठेतरी ड्रॉप केलं आणि मला म्हणाला आता इथून दुसरी टॅक्सी घेऊन जा. त्यानंतर मला परत एक नवीन टॅक्सी घ्यावी लागली, त्याच्यासाठी मला परत तीस सोमोनी द्यावे लागले आणि कसा बसा मी फायनली पोहोचलो माझ्या हॉस्टेलला. थोडं वाईट वाटत होतं, कारण एका नवीन देशात आल्या आल्या मला अशा वाईट अनुभवाला सामोरं जावं लागत होतं. प्रवास म्हटला की चांगले वाईट अनुभव हे आलेच. सो या बॅड एक्सपिरियन्सनी जास्त काही फरक पडणार नव्हता, पण मी जस्ट एक क्युरियस होतो की आता पुढे अजून काय आपल्याला इथे अनुभवायला मिळणार आहे ते. कारण मागच्या सतरा ते अठरा दिवसांपासून मी उझबेकिस्तानमध्ये अनुभवलं ते सगळं रिकॉल होत होतं. उझबेकिस्तानचा माझा अनुभव टॉप नॉच होता. उझबेकिस्तानची शहरं, उझबेकी लोक, उझबेकी फूड सगळं एक नंबर होतं. उझबेकिस्तान मला खूप जास्त फ्रेंडली कंट्री वाटली आणि तिथे फिरताना मला खूप मजा आली. कारण मेन म्हणजे ना तिथली लोक खूप जास्त फ्रेंडली आणि कॉपरेटिव्ह होती. इथे ॲज सच मला असं काही जाणवलं नाही, कारण मी टॅक्सीमध्ये असताना काही लोकल तजिक लोक सुद्धा माझ्यासोबत प्रवास करत होती आणि मी इथे पोहोचताच त्या लोकांशी संवाद साधायचा प्रयत्न करत होतो. मी माझ्या हॉस्टेलचा लोकेशन मॅप त्यांना शोधण्याची विनंती केली, पण त्यांच्याकडून पाहिजे असा रिस्पॉन्स येत नव्हता. त्यांच्याकडे मोबाईल होता, इंटरनेट होतं, इथला लोकल नंबर होता, पण माहित नाही का ते प्रतिसाद देत नव्हते. आता या एका घटनेवरून संपूर्ण देश वाईट आहे किंवा देशातील लोक चांगले नाही असं मला अजिबातच म्हणायचं नाही. हा जस्ट मला आलेला माझा वैयक्तिक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करतोय, कारण जर इन केस तुम्ही इथे आलात तर ह्या बाबतीत तुमची थोडीशी मनाची तयारी असेल. बाकी बघूया पुढे अजून काय काय अनुभव येतात ते. ताजिकिस्तान मध्य आशियातील एक प्रमुख देश मानला जातो. या देशात तुम्हाला तब्बल ऐंशी टक्के डोंगर व पर्वतरांगा आणि फक्त वीस टक्के सपाट जमीन आढळेल. ताजिकिस्तान सुद्धा एक लँडलॉक कंट्री आहे जो उझबेकिस्तान, अफगाणिस्तान, किर्गिस्तान आणि चीन सोबत आपली बॉर्डर शेअर करतो. सध्या मी आहे ताजिकिस्तानच्या कॅपिटल सिटी दुशांबेमध्ये. इथली फर्स्ट ऑफिशियल लँग्वेज आहे तजिक आणि सेकंड ऑफिशियल लँग्वेज आहे रशियन. इथली करन्सी आहे तजिकी सोमोनी आणि साल दोन हजार एकवीसच्या अनुसार या देशाची लोकसंख्या आहे अप्रॉक्स नऊ पॉईंट पंच्याहत्तर मिलियन. इथल्या रिजनल डेमोग्राफी बद्दल बोलायचं झालं तर मोस्ट ऑफ the people आहेत तजिक, त्यांच्या खालोखाल आहे किर्गिज, त्यांच्या खालोखाल आहे उझबेक आणि त्यानंतर काही प्रमाणामध्ये इथे रशियन देखील राहतात. बहुसंख्य तजिक हे सुन्नी इस्लामला फॉलो करतात, त्यामुळे उझबेकिस्तान सारखाच हा देखील एक मुस्लिम देश आहे. बऱ्याचशा मित्रांना माहिती असेल की वर्ल्ड फेमस जो पामीर हायवे आहे तो याच देशातून जातो. मला देखील तिथे जायची इच्छा आहे, पण सध्या वातावरण खूप जास्त खराब आहे आणि तिथे ना खूप जास्त प्रमाणामध्ये बर्फवृष्टी होते. सो माहित नाही यावेळी तिथे जायला भेटेल की नाही. जवळच एक रुदाकी नावाचं एक पार्क होतं, सो म्हटलं हातोहात ते पण एक्सप्लोर करूया. काही पण म्हणा, शहर खूप जास्त स्वच्छ आणि सुंदर होतं. चालण्यासाठी मोठासा प्रशस्त असा पाथवे केलेला होता आणि रस्ता क्रॉस करण्यासाठी उझबेकिस्तान सारखेच अंडरग्राउंड पासेस देखील होते. तर मित्रांनो, हा होता माझा उझबेकिस्तान ते ताजिकिस्तान असा जमीन मार्गे प्रवास, माझा खराखोरा अनफिल्टर्ड एक्सपिरियन्स. जर तुम्हाला असा रिअल ट्रॅव्हल कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही कधी असा प्रवास केला असेल तर तुमचा अनुभव देखील कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Dushanbe, Tajikistan. Jai Hind, Jai Maharashtra.
तो और अभी यहाँ से मैं जा रहा हूँ मेरे हॉस्टल और टैक्सी की है मैंने हॉस्टल के लिए. यार, एक चीज़ मैं आपको दिखाना चाहता हूँ यहाँ पे कि यहाँ की टैक्सीज यार बहुत ज़्यादा मॉडर्न है, बहुत ही ज़बरदस्त है और इलेक्ट्रिक है. पूरी इलेक्ट्रिक टैक्सी यहाँ पे चलती है. ये आपको दिखाता हूँ, इस टाइप की टैक्सी है. ये देखिए, इस टाइप की पूरी टैक्सी है और ये पूरी ऑटोमेटिक है भाई, काफ़ी सही है. ये आप देख सकते हो, पूरी ऑटोमेटिक टैक्सी है.
На улицу
नाइस टैक्सी, хорошо. <laughs> Спасибо, спасибо большое.